काय चाललंय? हा, पप्पाला बोलल्यावर राग येतोय तुला? लय राग येतो पप्पाला बोलल्यावर? हा, आगाव आहे तुझा टप्पा. चुप. काय नाही पप्पाला बोलल्यावर राग येऊ द्यायचा. काय नाही आईला पण सांगायचं, कळलं का?
करते नाक काय काय बाबू, काय झालं?
अजिबात नाही नाक उडवायचं. ए इकडं बघ,
कोण? राहू द्या, राहू द्या, राहू
इकडं बघा, अजिबात नाही राग येऊ द्यायचा. चुप, बिलकुल नाही आवाज करायचा. हा, काय नाही टप्पा बिप्पा इथं, कळलं का? आगावपणा करायचं नाही बिलकुल इथं. हा, पप्पाला बांधून ठेवायचा गॅलरीत तुझ्या, आणि तुला पण.
पोरीला बी बांधून ठेवा दोघांनी.
हा, ऐ काय काय कसं होतंय?
हम्म.
हा, लय आगावपणा सुचतो का? बांधून ठेवीन बांधून गॅलरी तिथं, कळलं का? लय आगावपणा करायचा नाही. नाकाच्या शेंड्यावर राग येतो होय? हा हा का? लय राग येतो वाटतं. बाहुल्याची माणसं आगाव व्हायची लय. हा, काय रागानं बघायचं चाललंय? चुप,
काय
अजिबात नाही रागवायचं, कळलं का?
ते बघ हात कसं करते.
हा, काय बोटबीट दाखवायचं नाही, राहू दे हात हलवायचं. चुप, लय आगावपणा चाललाय इथं आल्यावर आगावपणा करायचा नाही, बंद करायचा आगावपणा. हा, चुप, अजिबात नाही आगावपणा करायचा कोणी,
आठ करते आठ.
कळलं का? कळलं? राग येतोय आहे का नाक इथं जाग्यावर? हा, नाक नाक कुठे जाणार? जागा आहे का नाक तुमचं? खोकालते ती लगेच. आगाव झाले ती लय बाहुल्याची माणसं. पळा तिकडं बाहुल्याला तुमच्या. हा, पप्पाला बोललं की राग येतोय. चुप चुप बस, आवाज नाही करायचा अजिबात. हा, चुप, आगावपणा बंद.